वटवाघळं साधारणतः अंधार पडल्यानंतर दिसतात फेऱ्या मारताना, पण आज आता संध्याकाळचे 6:15 वाजायला आले. आंब्याच्या झाडावर फांद्यांमुळे थोडासा काळोख आहे आणि त्यात हे वटवाघूळ चवीने आंबा खाताना दिसत आहे. त्याने स्वतःला उलटं टांगून घेतलंय आणि ते वटवाघूळ आंबा खात आहे. हे साधारण 20-25 फुटावर आहे माझ्यापासून आणि पाचपट झूम करून मी हे चित्रीकरण करतो आहे. वटवाघूळ आंबा खाताना मी पहिल्यांदाच बघतो आहे आणि ते मोबाईलमध्ये टिपत आहे.